फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे साधा आणि सोपा आमरस.
काढून द्या. आई काढ, काढू द्या, काढू द्या.
हे बघा, व्यवस्थित असं प्रेस करून घ्या, व्यवस्थित आंबा पिळून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित एका पातेल्यात आंबा पिळून घ्या.
आई बघ, पोटा आंबा असा असा.
एक झाकणभर साखर टाकून घ्या आणि आमरस तयार झाला आहे. यामध्ये माझ्या बाळाचे लहान लहान बोल रेकॉर्ड झाले आहे. खूप जुना व्हिडिओ आहे, तरीही मी हा पोस्ट करत आहे. लाईक करा.